नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण स्मार्ट पॅरेंटिंग टिप्स या ठिकाणी बघत आहोत. यामध्ये आज आपण बघणार आहोत मुलांच्या हट्टीपणाला पालक कसे जबाबदार आहेत किंवा पालकत्व सुसह्य होण्यासाठी आपण नेमक्या कोणत्या गोष्टी करू शकतो ज्यामुळं आजूबाजूला सध्या जे वातावरण आहे ज्याचा नकळत परिणाम आपल्या मुलांवर आणि एक पालक म्हणून आपल्यालाही ज्याची धास्ती असते त्या काही गोष्टींबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. मुलं टोकाची हट्टी असली तरी पालकांचाही रागाचा पारा चढतो. पालकांनाही वाटते की आपला आवाज वाढवला तर मूल दबेल, पण होतं उलटं, मूल हट्टी होऊन ते पेटून उठतं. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ बघायला मिळाला. किशोर अवस्थेमध्ये मुलाला हवा तो मोबाईल पालकांनी दिला नाही, याचा राग मनात ठेवून मुलाने आपल्याच घरातील सामानाची तोडफोड केली. किचनमध्ये भरून ठेवलेले सामान जमिनीवर ओतून बाहेरून बाहेरपर्यंत आणले आणि त्यात माती मिसळली. बाथरूममधील सगळ्या वस्तू फोडून त्यातून भिंतीवरील आरसे, कमोडही सुटलं नाही. हॉलमधील फॉल्स सिलिंगची नासधूस करणं, फर्निचर पेटवून देणं, बेडरूममधल्या गाद्या, कपडे फाडणं असा प्रकार केल्याचं बघायला मिळालं. याशिवाय मॉलमध्ये आई वडील शॉपिंग करत असताना त्यांची मुलं काही विशिष्ट गोष्टीसाठी हातपाय झाडून जोरजोरात रडतात. ती गोष्ट आपल्याला हवीच म्हणून हट्ट करत असल्याचं दृश्य कमी अधिक प्रमाणात आपण बघत असतो. एक रट्टा द्या आणि गप्प करा त्याला, काय तमाशा लावला आहे असा विचार इतरांच्या मनात डोकावत असतो. हट्ट करणाऱ्या मुलाचे आई वडील या सगळ्या प्रकारामुळे खजील झालेले असतात आणि हट्ट करणारं मूल ती वस्तू आपल्याला मिळणार नाही आणि याचा अंदाज ते घेत असतं. खरं तर हट्ट करणं यामागे अनेकदा वेगवेगळी कारणं असतात. कधीकधी मुलांनी एखादी वस्तू खरोखरच एखादी वस्तू मुलांना हवी असते, ती वस्तू मिळाली तर त्यांना शाळेमध्ये मित्रमैत्रिणींमध्ये मिरवता येतं. याशिवाय एखादी गोष्ट देण्याचं पालकांनी नाकारलं की मूल हट्ट करतं, त्या वस्तूसाठी रडारड, आरडाओरड, हातपाय आपटणं यासारखे प्रकार सुरू होतात. अनेकदा मात्र आईवडिलांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्यासाठी त्यांनी थोडासा वेळ तरी आपल्याला द्यावा, आपल्याकडे बघावं यासाठी मुलं हट्ट करताना दिसतात. इथूनच भावनिक नाट्य किंवा भावनिक प्रॉब्लेमिंगला सुरुवात होते. मुलांच्या विकासासाठी मग तो शारीरिक असो किंवा मानसिक, पालकांकडून प्रेम, काळजी, संरक्षण, वेळ यांनी केलेली प्रशंसा, कौतुक अशा गोष्टी हव्या असतात. जर वेळच्या वेळी या गोष्टी पालकांकडून मिळाल्या नाहीत मुलांना तर त्यांचं भावविश्व स्थिरावेल कसं? पण या गरजा जर पूर्ण होत नसतील तर मात्र मुलं हट्टी होत असतात आणि ही एक धोक्याची घंटा म्हणायला काय हरकत नाही बरं का.
मुलांनी वयाप्रमाणे हट्ट करणं त्यात चुकीचं काही नाही, पण टोकाचा हट्ट मुलांनी करणं आणि पालकांना तो हट्ट पुरवता न येणं यामुळे पालकांचा आरडाओरडा आणि मुलांची रडारड असं साधारण चित्र आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळतं. अशा हट्टी मुलांशी कसं वागायचं, त्यांच्याशी डील कसं करायचं हे अनेकदा पालकांच्या लक्षात येत नाही आणि मग मुलांच्या हट्टाला बळी पडून किंवा चार चौघांमध्ये होणारी शोभा टाळण्यासाठी मुलांचे हट्ट पुरवण्याचा प्रयत्न केला जातो. पण यामध्ये आर्थिक दमछाक होते ती आणखीन वेगळीच. मध्यंतरी एका 80 ते 10 वर्षाच्या अनोळखी मुलाला, सॉरी 8 ते 10 वर्षाच्या अनोळखी मुलाला असंच हट्ट करताना आपण बघितलं. त्याने केलेला तमाशा बघायला मिळाला. 4 दिवसांनी तो मुलगा एकटा भेटल्यावर त्याला त्या प्रसंगाबद्दल विचारलं तर तो म्हणाला की आई बाबा ती वस्तू देणार नाहीत याची पूर्ण खात्री होती, पण ती वस्तू जी आहे ती विचारण्याबद्दल मुलगा असेल किंवा मुलगी असेल यांच्याकडे धाडस नसल्यामुळं त्यांनी हा प्रकार केल्याचंही नंतर समजलं. मग ही गोष्ट होती फार किरकोळ, परंतु स्वतःकडे लक्ष वेधून घेणं किंवा स्वतःच्या भावनांची एक वाट मोकळी करून देणं यामुळं सुद्धा बरेचदा मुलं हट्टीपणा करताना दिसतात. खरं तर वास्तविक पाहता ती गोष्ट हवीच असते असंही बरेचदा नसतं बरं का. आपण प्रेमाने जर अशा गोष्टी हाताळल्या तर ते जास्त सोपं जातं असंही मला या ठिकाणी वाटतं. मग मुलं जेव्हा टोकाची हट्टी असली की पालकांचाही राग चढतो, पारा चढतो. पालकांना वाटते की आपला आवाज वाढवला तर मूल दबेल, पण होतं उलटं. हट्टी मुलं पेटून उठतात. पालकांना ते समजून सांगायचं बाजूलाच राहतं आणि पालक आणि मुलांमध्ये एक नवीनच भांडण सुरू होतं. हे टाळण्यासाठी मूल हट्ट करत असतील तेव्हा पालकांनी शांत राहण्याचं धोरण स्वीकारावं, त्यांच्याशी प्रेमाच्या सुरामध्ये बोलावं, त्यांच्याशी समजुतीनं वागून काय बरोबर आहे काय चूक आहे यातला फरक त्यांना शांतपणे समजावून सांगावा. मुख्य म्हणजे आपल्या म्हणण्यावरती आपण ठाम राहायचं, पण त्यांच्या लक्षात न येता बरं का. हट्टी मुलं अनेकदा वाद घालायला लागतात. अशा वेळेस पालकांनी या वादामध्ये उडी घेतली तर मुलांना नेहमी वाद घालायची सवय लागते. यासाठी मुलं हट्ट जरी करत असले तरी आधी पालकांनी त्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घ्यायला हवं. म्हणजे तुम्ही आपलं म्हणणं जेव्हा सांगत असता शांतपणे, तसं तुम्हीही त्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे. आपले आई वडील आपलं शांतपणे ऐकून घेत आहेत हे बघितल्यावर मुलाचा चढलेला पारा हा बरेचदा खाली येतो. मुलंही आई बाबा जेव्हा बोलतात तेव्हा वाद न घालता ऐकून घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे इथंच आणखीन एक आपलं काम होतं, ते म्हणजे सर्वोत्तम नागरिक किंवा सर्वोत्तम पर्सनॅलिटी तयार होण्यासाठी जे ऐकून घेणं महत्त्वाचं आहे, ती वृत्ती मुलांची वाढायला मदत होईल बरं का. हे वारंवार व्हायला लागलं की काही काळानं मुलांचा हट्टीपणा आपोआप कमी व्हायला लागतो. मुलांना बोलण्याचा, आपल्या भावना पूर्णपणे व्यक्त करण्याएवढा वेळ पालकांनी त्यांना द्यायला हवा. आपल्याला जे सांगायचं आहे ते मुलांना पूर्णपणे बोलून झाल्यावर सांगावं. त्यामुळे आई बाबा आपलं ऐकतात तसं आपणही आईबाबांचं ऐकायला हवं किंवा ऐकून घ्यायला हवं याची जाणीव हळूहळू मुलांना व्हायला लागते.
वयात येणाऱ्या मुलांचा हट्टीपणा अनेकदा टोकाचा असतो. अशावेळी पालकांची अधिक पंचायत होते, कारण हट्ट पुरवला तर त्या हट्टीपणाला प्रोत्साहन दिल्यासारखं होतं आणि नकार दिला तर मुलांची चिडचिड सहन करावी लागते. नाही हा शब्द ऐकण्याची आणि पचवण्याची मानसिक तयारी त्यांच्यामध्ये असत नाही. तेव्हा लहानपणापासूनच नकार पचवायला मुलांना शिकवायला हवा. आम्हाला मिळालं नाही म्हणून आमची मुलं मागेल ते देऊ, ही पालकांची मानसिकताच हट्टीपणाला खतपाणी घालणारी असते. याकडे पालकांनीही वेळीच लक्ष देणं फार गरजेचं आहे. तसं झालं तर मी म्हणते तसं पालकत्व अजून सुसह्य व्हायला मदत होईल. चला तर मग, मला वाटतं की तुम्हाला मुलं हट्टी असतील तर काय करावं हे बऱ्यापैकी सुसह्य झालं असेल, नाही का? असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.